या जगात यशस्वी झालेले भरपूर लोक आहेत, परंतु त्यातील समाधानी लोक फार म्हणजे फारच कमी आहेत. यश म्हणजे तुमच्या कर्तृत्वाचा विजय, पण समाधान म्हणजे तुमच्या मनाचा असणारा विजय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला संपूर्ण व्हिडिओ आहे स्वामीमय 31 डिसेंबर कसा साजरा करायचा, गेलेल्या वर्षात आपण स्वामींना काय सांगायचं, येणाऱ्या वर्षात स्वामींकडून काय मागून घ्यायचं, हे सर्व गोष्टी आजच्या आपल्या व्हिडिओत आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा, संपूर्ण पहा. चला व्हिडिओ चालू करूया.
की आपल्या मार्गात स्वामी मार्गात आहात, तुमचे प्रश्न सुटले जातील असं तुम्हाला वाटत असेल. प्रचंड या कलियुगात त्रास आहे, तुम्हाला माहीत असेल कशाच्या कशाच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्रास आहे. कुणाचं भरपूर कर्ज झालं आहे, कर्जबाजारी, तर कोण शारीरिक व्याधीतून प्रचंड व्यापलेला आहे, तर कुणाच्या मुलांना लग्न नाही, कुणाच्या मुलांची शिक्षण भरपूर झाले त्यांना नोकऱ्या नाही, तर कुणाच्या घरात सुनबाई आल्या पण तिचं वागणं काय व्यवस्थित नाही, किंवा कुणाच्या घरात प्रचंड सासूचा त्रास, म्हणजे कसलाही गोष्टीतून जाऊ द्या त्रासिक ही वातावरण घरात आहेच. अदरवाईज भरपूर त्रास आहेत. पण तुम्हाला मी सांगते, वर्षाच्या शेवटी प्रचंड एकच दिवस असतो, खूप मोठी नाही छोटी सेवा असती पण अतिशय महत्त्वाची सेवा असती. आपला 31 डिसेंबर आपण कसा साजरा करावा सेवा मार्गातल्या सेवेकऱ्यांनो, किंवा स्वामींना वंदन कसं करायचं. स्वामींना आपला शेवटच्या वर्षाचा शेवटचा दिवस हा नसतोय खरं, आपण मराठी माणसं आहोत तरी पण मानतोय म्हणून आपण करायचा. तर उद्या काय करायचं, उद्या उठल्यानंतर आपले नेहमीप्रमाणे देवपूजा करायची, स्वामींना त्रिवार मुजरा करायचा. देवपूजा झाल्यानंतर गोडधोड सकाळ करा, संध्याकाळ करा, दुपार करा, दिवसभर खाल्लं तरी काय हरकत नाही. वाटलं तर पुरणपोळीचं जेवण करा माझ्या प्रिय स्वामी सेवेकऱ्यांनो. स्वामी महाराजांना जेवू घाला आणि दिवसभर होता होईल तेवढ्या सेवा करा. आणि ह्या वर्षाच्या मागं जेवढे आपल्या हातून वाईट कर्म झाले असतील, वाईट काही झालं असेल, कुणाला वाईट साईड आपण जाणून बुजून नाही पण न कळत बोललो असेल, तर ती स्वामी महाराजांच्यापर्यंत चूक कबूल करा, चूक मागा, क्षमा मागा. स्वामी ऐकतात आपले, आपल्या हातून जे काही अगदी स्वामींच्या समोर गुडघे टेकून जरी माफी मागितली तरी आपल्याला कमीपणा नसतं, हे मला पण चांगलं माहीत आहे. जवळपास केंद्र कुठे असेल तिथे जा, किंवा घरातील मूर्ती छोटी मोठी फोटो काही असेल त्याच्या पुढे उभं राहा. तुमच्या प्रत्येकाकडून कोण असा नाही आहे की त्याच्या हाताकडून या वर्षात काय वाईट साईड कुणाला बोललं गेलं असेल, वाईट साईड कृत्य घडलं असेल, जाणून बुजून एखाद्याला दुखवलं असेल किंवा हातून कुठलं तरी गोष्टी घडल्या असेल, तिची माफी मागा. येणाऱ्या नवीन वर्षात ते भरून काढा. ते स्वामींना वचन द्या, येणाऱ्या वर्षात माझ्या हातून जेवढ्या होता होईल तेवढ्या सेवा करून घ्या आणि उद्या पण सेवा भरपूर करा. तर मी तुम्हाला पुढं सांगतेच, व्हिडिओ इथंच आपला संपत नाही आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. महत्त्वाच्या सेवा आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार आपण उद्याचा दिवस मोठा दिवाळीसारखा साजरा करायचा. तर कसा करायचा, उठल्यापासून गोडाधोडाचं जेवण करून स्वामी महाराजांना जेवू घालायचं.
स्वामी सारामृत चरित्राचं अखंड पारायण करायचं. शिवलीला अमृत वाचायचं असलं तर तेवढं पूर्णपणे वाचा. गुरुचरित्र पारायणमधला 14वा अध्याय वाचा. नवनाथा पारायण करा. तुम्हाला सांगते पितृदोषासाठी आपण
श्रीमद संक्षिप्त भागवत गीता वाचा.
भक्तिसागर वाचा किंवा आपल्याला व्यंकटेश नामावली, स्वामी नामावली, महालक्ष्मी अष्टक उद्या मंगळवारच आहे, महालक्ष्मीच्या जेवढा होता होतील तेवढ्या सेवा करा. आणि आपल्या घरातील येणाऱ्या संकटापासून लांब राहण्यासाठी स्वामी महाराजांना आज्ञा करा. स्वामी महाराज माझ्या हातून जे काही घडले त्याला क्षमा करून येणारा दिवस सुखाचे जाऊ द्या. आपण काही लय मोठं मागत नसतो किंवा लय मोठं पडत नसते. कष्टाला बळ द्या, कष्टाला यश द्या. माझ्या हातून भरपूर कष्ट करून घ्या. माझ्या लेकरबाळांना सुखासमाधान ठेवा, त्यांना पुढं सरकण्याची ताकद द्या. जो आपला मुलगा जर नोकरी बघत असेल तर त्याला पण कुठेतरी चार पैशाची आशा असतेच, लागू द्या. स्वामी महाराजांना विनंती करायची, तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न करणार निश्चितच यश येते. आणि महाराज आहेत, महाराज ऐकतात, परंतु तुम्ही बोलत नाही, ते करत नाही, म्हणून तुमचं स्वामी महाराजांच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून काही गोष्टी तुमच्या विलंबित राहतात. तर महाराजांना सांगायला लाज नाही बाळगायची. जरी केंद्रात आजूबाजूला लोकं असली तरी आपण घाबरायचं नाही. आपण फक्त लक्षात ठेवायचं की माझ्या पुढे फक्त माझे महाराज आहेत आणि महाराजांच्या पुढे मी त्यांचा सेवेकरी आहे आणि फक्त माझी काही गोष्ट असेल ते माझे महाराजच ऐकतात. एवढ्या फक्त भावना ठेवा, महाराजांना बोला, तुमच्या मनातील होका काय असेल ते सगळे दुःख सुख सगळे महाराजांना उद्या सांगा आणि महाराज नक्कीच तुम्हाला ऐकतील. आणि बघा, मी आज नाही सांगत तुम्हाला, पुढच्या सोमवारी मला कमेंट करून सांगा की मला 8 दिवसात ह्या गोष्टीचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. नक्की 100% खात्री देऊन सांगते तुम्हाला, ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर 100% तुम्हाला हा अनुभव येणारच. कारण महाराज प्रत्येक गोष्टीची कदर करतात, महाराज प्रत्येक सेवेकरीची कदर करतात, प्रत्येक सेवेची कदर करतात, त्या सेवेची परतफेड देतात. फक्त तुम्ही <coughs> तिथपर्यंत पोहोचत नाही, तुम्हाला माहीत नसतं कशा स्वरूपात करायचं असतं. एक नारळाचं फळ वाहिलं म्हणजे माऊली आपल्या होतात का नाही हो, महाराज नारळसुद्धा हे नसतात. तुम्ही मनापासून मोकळे जावा, स्वच्छ मनाने जावा, मनात पॉझिटिव्हिटी ठेवून जावा, स्वच्छ म्हणजे स्वच्छ अंतकरणाने फक्त केंद्रात जावा. काही महाराजांना लागत नाही, आपल्या महाराजाला कुठलीही गोष्ट लागत नाही. फक्त त्याची सेवेकरीची भक्ती, सेवेकरीचं पॉझिटिव्ह मन, सेवेकरीची पॉझिटिव्हिटी, सेवेकरायचं स्वच्छ सुंदर मन, फक्त पावित्र्याने जावा केंद्रात आणि स्वामींना आज्ञा करून सांगा, येणारा दिवस निश्चितच माझ्या सेवेकरी बंधूंना तुमचे असणार आहेत. तर आपला 31 डिसेंबर खूप मोठा साजरा करायचा. आपल्या स्वामी मार्गातून स्वामींना जेवढं सजवता येईल तेवढं सजवा, खूप छान असतं 31 डिसेंबर म्हणजे काय ते फालतू काही करायचं नाही. आणि जे करत असेल ते सॉरी, त्यांना राग येत असेल तर मी तुमची क्षमा मागते, पण बाकीच्या माझ्या सेवेकरी बंधूंना सांगते मी, आपल्या मार्गातील आपण स्वामींना स्वच्छ असं तुमच्या घरी जर फोटो असला तर खूप सुंदर जेवढा सजवता येईल तेवढा सजवा. माझा व्हिडिओ नंतरचा येईलच उद्याचा, कशा पद्धतीने मी सेवा स्वामींची करते ते तुम्हाला की तुमच्या हातून होत होईल एवढा स्वामी महाराजांसाठी आपली उद्याची दिवाळी समजा. आणि उद्यापासून स्वामी मार्गात कमी असाल तर जास्त पडाल, निश्चित मला खात्री आहे. आणि उद्याची सेवा भरपूर जेवढी होता येईल तेवढी स्वामी महाराजांची कराल. स्वामी महाराजांची जिथं सेवा केली जाते तिथे नक्कीच अनुभव येतो, प्रचिती येते. स्वामी महाराजांना अनुसरून सांगते, आपल्या घरात जर 31 डिसेंबर फालतूगिरीनं न साजरा करता जर जो काही असेल तो साधा गोडाधोडाचा जे नैवेद्य करून आपण स्वामी मार्गातील जेवढी पुस्तकं असतात तुम्हाला जेवढं वाचता येईल तेवढं करा. किंवा तुमच्याकडे बाकीची पुस्तकं नसतील तर नित्यसेवा निश्चितच असणार आहे. नित्यसेवेत भरपूर सेवा आहेत, भरपूर रामरक्षा स्तोत्र आहे, कालभैरव अष्टकम आहे, सगळ्या आरत्या आहेत. तुम्हाला सांगते व्यंकटेश स्तोत्र आहे, त्याचे पठण करा. विष्णू नामावली त्यात सॉरी त्यात नाही आहे पण दुसरीकडे तुम्हाला पुस्तक असेल ते करा. ललित सहस्त्रनाम वाचा, बरेचसेच आहे. त्यातलं गीतेचा 15वा अध्याय वाचा, 14वा अध्याय वाचा. आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी खूप योग्यतेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ग्रामदैवत जवळ आसपास मंदिर असेल त्याचा पण मान सन्मान करा. की स्वतःसाठी कोणी सेवा करतो, गावकऱ्यांसाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी सुद्धा मागणं मागा. हे सुद्धा पावित्र्य असतं, समाजसेवा असते. लोकांसाठी जो कोण सेवा करेल ती महाराजांना तर लय लगेच भावते. त्यासाठी तुम्ही एक नारळ घेऊन आपल्या ग्रामदैवताच्या आसपास कुठं जवळ असलं तर तो नारळ घेऊन तिथं वाहा, 2 अगरबत्त्या, पिवळं फुल आणि 5-10 रुपयाची खडीसाखर घ्यायची आणि सांगायचं मी दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार कुठलं तुमचं गाव ग्रामदैवत असेल, समजा ज्योतिबा असेल, हे ज्योतिबा देवा मी इथपर्यंत स्वामी सेवेकरी आलो आहोत आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार आज ह्या मंदिरात येऊन मी स्वामी सेवेकरी आहे. हा ग्रामदैवत माझ्या गावातील लोकांना, माझ्या आसपासच्या लोकांना कसला त्रास नाही झाला पाहिजे, त्यांच्या शेतीतून त्यांना उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यांच्यावर जर आर्थिक कुठलंही असेल तर त्यांच्यापासून त्यांना सोडव. जो स्वतःसाठी नाही दुसऱ्यासाठी जो मनापासून मागतो स्वामी त्याच्या मनातील भाव सगळे जाणतात. कधीतरी दुसऱ्यासाठी सेवा करायला पुढाकार घ्या आणि ह्याची सेवा उद्या 31 डिसेंबरला चालू करा. माझ्या स्वामी सेवेकऱ्यांनो स्वतःसाठी सगळी सेवा करतात. आपण दुसरा वाईट वागला म्हणून आपण वागायला जाऊ नका. आपल्या चांगल्या कृत्यानं जर आपण त्याचं चांगलंच केलं तर कुठंतरी त्यांना न करू दे, स्वामी माऊली आपलं चांगलंच करतात. पदोपदी लक्षात ठेवायचं की तो आपल्याशी चांगला नाही वागत पण स्वामी आपल्याशी चांगला वागतात ना, त्याचं कार्य स्वामी लिहून ठेवतात आणि कुणाच्या ना कुणाच्या रूपात स्वामी येऊन आपल्याला त्याचा परतफेड करतात. एवढं मनात भाव ठेवा, एवढं जाण करा, हीच तुमची सेवा असणार आहे. इथून पुढचं नवीन वर्ष तुमचं असंच असणार आहे की दुसरा कितीही वाईट वागो आपण त्याच्याशी वाईट वागायचं नाही, त्याला वाईट प्रतीक्षेने उत्तर द्यायचं नाही. तुम्हाला कितीही राग आला ना तुमच्या मनात स्वामी फक्त आठवा, डोळे 2 मिनिटं 1 सेकंद झाका आणि तुमच्या दोन्ही भुवयाच्या मध्ये इथे जिथे आपण महिला कुंकू लावत असेल, पुरुष लोक टीका लावत असेल, तिथं स्वामींची मूर्ती आठवा आणि लक्षात ठेवा, तुमचा एकाच सेकंदात राग पळून जातो. राग हा राहतच नाही, कारण स्वामी मार्गात स्वामी स्वतः तोही करतात. फक्त तिथपर्यंत पोहोचायची पात्रता ठेवा की आपण तो वागला म्हणून मी वागायचं नाही. हे उद्या वचन द्या स्वामी माऊलींना. हा बदल जर तुम्ही केला ना तर 8 काय मी म्हणते 4 दिवसात तुमच्या घरात स्वामींची प्रचिती यायला दिसेल. कारण स्वामींना ह्या सेवा आवडतात सगळ्या. काय पठण 3 क्रमशः अध्याय आणि 11 माळी जप केलं म्हणजे आपले सगळे संकट दूर होतं असं नाही हो. हा सेवा आपल्यासाठी असतो. तुम्ही दुसऱ्यांसाठी काय करता, स्वामींसाठी काय करता? मग स्वामींसाठी हेच करा ना. स्वामींना काय आवडतं? दुसरा तुमच्या अंगावर जर कितीतरी शिंतोडे उडले तर तुम्ही त्याच्यात तुमच्या मुखातून फुलाचेच सुगंध त्यांना दिला पाहिजे. असं नाही की त्यानं काठी घेतली म्हणजे आपण कुऱ्हाड घेतलं पाहिजे, असं नाही करायचं. उद्या जी आहे ते स्वामी माऊलींना वचन द्या, वचनबद्ध व्हा, गोडाधोडाचा जेवण करा, मस्तपैकी तुमचा 31 डिसेंबर स्वामीमय साजरा करा, खूप छान होईल. सद्गुरू श्री स्वामी समर्थांना अनुसरून सांगते, तुमच्या घरात खूप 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 तुमच्या घरातील वाईट शक्तीचा नाश होईल. तसंच तुम्ही जर लोकांचं चांगलं जर हितगुज केलं तर स्वामी माऊली त्याची नोंद चित्रगुप्ताच्या वहीत डायरेक्ट लिहिली जाईल, त्याची गणती आपल्याला ते भेटणारच आहे. आपण कुठं अडकलो, कुठलं एवढं मोठं डोंगर आहे, एवढं संकट येणार असलं तर ते फुंकर मारल्यासारखं पदोपदी सांगत असते की निघून जातं. हेच आपल्या सेवेचं फळ असतं. हे तुम्हाला फक्त कळायला पाहिजे. माझ्या स्वामी सेवेकरी बंधूंनो, खूप छान उद्याचा दिवस आहे, आपल्यासाठी मोठी दिवाळी आहे आणि साजरी जेवढी करता येईल तेवढी करा. तुम्हाला आजपर्यंत व्हिडिओत कुणी सांगितलं असेल 31 डिसेंबर साजरा कसा करायचा, तर मी सांगते तुम्हाला आपल्या स्वामी मार्गातील खूप छान मोठी दिवाळी, आपल्यात सगळ्यात मोठी दिवाळी म्हणजे उद्या असणार आहे आपल्या सेवेकऱ्यांसाठी. जेवढं जेवढं आपलं मंदिर सजवता येईल ना तेवढं सजवा. आज फुलं वगैरे आणून ठेवा, स्वामी महाराजांना पान आवडतं पान आणून ठेवा. जेवढं स्वामी महाराजांना आपल्या आवडतं ना तेवढा आणायचा प्रयत्न करा, तेवढा विधी करा. उद्या पिवळं वस्त्र अंगात घाला, स्वामी महाराजांच्या आवडीचं सगळं करा. निश्चितच स्वामी तुमच्या मनापासून भाव तुमचे जाणते, तुमच्या घरातील वाईट शक्ती निघून जाईल, चांगली शक्ती घरात राहील, अलक्ष्मीचा नाश होईल, लक्ष्मी पदोपदी तुमच्या घरात वास्तव्य करेल. तुमच्या घरात ज्या ज्या गोष्टी असेल त्यांनी वाईट गोष्टी असेल त्या निघून जातील, चांगल्या गोष्टी घरात राहतील आणि सुखाचे दिवस निश्चितच स्वामी तुम्हाला निश्चितच देतील आणि देणारच आहेत. ह्याची मला पण खात्री आहे, ह्याची तुम्हाला पण खात्री आहे. कारण स्वामी सेवेकरी जिथं असतात त्यांना प्रत्येकाला माहिती असतं स्वामी आपले काही वाईट करत नाहीत, स्वामी आपल्या सेवेचे फळ निश्चितच देतात. फळ द्यावं म्हणून आपण सेवा करत नाही हे पण स्वामींना माहीत असतं, त्यामुळे आपल्याला सगळं मिळतं. तर मनापासून सेवा करा हे एवढंच सांगायचं होतं. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच एक लाईक, स्वामी समर्थाची कमेंट करा, शेअर करा. शेअर याच्यासाठी करा की प्रत्येक घरात स्वामी सेवेकरी घडला पाहिजे, स्वामींची प्रत्येक ठिकाणी सेवा गेली पाहिजे, स्वामींचं महत्त्व प्रत्येक घरोघरी पोचलं पाहिजे, एवढीच आशा अपेक्षा आहे. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे स्वामी महाराजांचे हितगुज असेल, तोडगे असतील, अशा स्वरूपाची स्वामींची काही दिंडोरीप्रणीत माहिती असेल ती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. यासाठी बेल आयकॉन क्लिक करा.